काल महाराष्ट्राच्या जनतेसाठी कालचा दिवस ऐतिहासिक होता, कारण ठाकरे कुटुंबातील दोन मेन सदस्य ते म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे वीस वर्षानंतर ना तब्बल ठाकरे कुटुंब एका मंचावरती दिसलं. कारण सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रात होत असलेल्या हिंदीच्या सक्तीच्या विरोधात जो मोर्चा काढलेला त्याबद्दल जो जी आर सरकारनं मागं घेतला आणि त्याच्या विजयार्थी ही काल सभा मुंबईमध्ये आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये बरेचसे असे महत्त्वाचे मुद्दे होते की ठाकरे कुटुंबातील मेन दोन सदस्य जे वीस वर्ष कधीही भेटले नाही ते एकत्र आले. त्याच्याबरोबर या दोघांच्या सोबत आणखी म्हणजे सुप्रियाताई सुळे होत्या, जितेंद्र आव्हाड होते आणि बरीचशी मेन मेन मंडळी स्टेजवरती उपस्थित होते. कार्यक्रम अगदी व्यवस्थित चाललेला. त्याचबरोबर सुप्रियाताई सुळे म्हणजे दोन ठाकरे कुटुंब एकत्र आलेत म्हटल्यावरती ज्या वेळेस अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे ज्यावेळेस स्टेजवरती आले त्यावेळेस दोघांच्या हातालाही पकडून आत्तीनं आपलं महत्त्वाचं काम केलं, ते म्हणजे आपल्या दोन्ही भाच्यांना घेऊन त्यांच्या त्यांच्या काकांच्या जवळ नेऊन बसवलं. आता यामुळं सुप्रियाताई सुळे पूर्ण इंटरनेटवरती ट्रोल झालेले आहेत. आता याचं कारणही तसंच आहे, कारण की सगळ्यांचं म्हणणं असं आहे की जी आत्ती घरातली भांडणं मिटवू शकली नाही, घरातले वाद मिटवू शकलेली नाही आहे पवार कुटुंबाच्यातले, ती आत्ती आज ठाकरे कुटुंबाच्यातलं वाद मिटवते आणि दोन वेगवेगळे ठाकरे कुटुंब आज एकत्र आणून सोडते. भले हा झाला एक मजेदार विषय, पण दुसऱ्या बाजूला असलेल्या या सभेविषयी सगळ्यात मोठी कुतूहल होते ती म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे वीस वर्षानंतर तब्बल एकमेकांच्या विरोधात बऱ्याचशा निवडणुका लढल्यानंतर ना ठाकरे कुटुंबात हे प्रमुख दोघेही उपस्थित होते आणि याच्यामुळे आता महाराष्ट्रातील राजकारणामध्ये नवीन चित्र उभा राहणार की काय हा सगळ्यांनाच प्रश्न होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राज ठाकरे डाव्या बाजूनी तर उद्धव ठाकरे उजव्या बाजूनी एंट्री करत आपली उपस्थिती आणि समोर महाराष्ट्रातील जनतेची असलेली हाक ही लक्षात घेत त्यांनी समोर चक्क दोघेही मंचावरती एकत्र आले आणि त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेवरती असलेलं प्रेम आणि महाराष्ट्रातील जनतेचं असलेलं ठाकरे कुटुंबावरती प्रेम आणि शिवसेनेवरती प्रेम आणि त्याचबरोबर मुंबईमध्ये असलेल्या मराठी भाषिकांवरती प्रेम आणि मराठीवरती प्रेम हे सगळं काल एकत्रित जुळून आलेलं. fadnavis सरकार म्हणजे बी जे पी सरकारनं एक जी आर काढलेला तो म्हणजे हिंदीची सक्ती. आता या हिंदीची सक्ती का, लहान मुलांवरती हिंदीची सक्ती का आणि महाराष्ट्रात मराठी बोलण्यावरती याच्यावरती निर्बंध येतील का, यासाठी हा मोर्चा हा सगळे मुद्दे उपस्थित झालेले आहेत. आता हा जी आर होता की या तीन वर्षांच्या मुलापासून हिंदीची सक्ती कंपल्सरी असणार आहे, पण जर हिंदी जर शिकवायला चालू केली तर मराठी मुलांना मराठी भाषेचा विसर पडेल की काय. एखादी बाजूला बिझनेस लँग्वेज म्हणजे इंग्रजीला प्राधान्य असताना दुसऱ्या बाजूला हिंदीची सक्ती जी कोणत्याही राज्यात नाही आहे आणि ती फक्त महाराष्ट्रात करण्यासाठी बी जे पी सरकार जे धडपड करत होतं त्याच्याच विरोधात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे बरेचसे असे प्रमुख नेते मंडळी जे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मराठी भाषेविषयी प्रेम असलेल्या भाषिकामध्ये मराठी लोकांसाठी जे झगडत आहेत ते एकत्र येऊन ही हिंदीची सक्ती मोडून काढली आणि याच्या विजयार्थच मराठी भाषेच्या विजयार्थ हा मोर्चा होता. आणि या मोर्चेमध्येच बरेचसे असे पॉईंट्स होते की ज्यामध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोघेही एकाच मंचावरती येऊन त्यांनी स्वतःचं मत व्यक्त केलं. एका बाजूला प्रत्येकाचं म्हणणं आहे की उद्धव ठाकरे यांनी स्वतःचं मनोगत या पद्धतीनं चालू केलं. या दोघांचीही भाषणं या मंचावरती झाली आणि मंचावरती लोकांना दोघांच्या भाषणाचीच कुतूहल होती. दोघांच्याही भाषणाची सुरुवात एकमेकांच्या सन्माननीय दोघांनाही आदर देऊनच झाली. पहिला राज ठाकरे साहेबांनी मुद्देसूद भाषण केलं. मराठी भाषेवरती असलेलं प्रेम आणि दुसऱ्या भाषेवरती आमची नफरत नाहीये, पण आमच्या मराठी भाषेवरती आमचाच हक्क आणि महाराष्ट्रात दुसऱ्या भाषेची सक्ती करू नये ही सगळ्यात मोठी जाणीव पुन्हा एकदा सरकारला करून दिली. महाराष्ट्रामध्ये असं कोणतंही चित्र उपस्थित करणार करण्यात येणार नाही की जेणेकरून आमच्या मराठी भाषेला तडा जाईल आणि मराठी भाषा ही पाठीमागं पडली जाईल. हे या एकंदरीत पूर्ण भाषणामध्ये राज ठाकरे साहेबांच्या भाषणामध्ये हे संपूर्ण चित्र दिसत होतं. तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणातून असं चित्र दिसत होतं की ही एक भेट म्हणजे येणाऱ्या राजकीय काळामध्ये राजकीय भूकंप होणार आहे, राजकारणामध्ये मोठा भूकंप होणार आहे आणि ज्याच्यामुळं दोन बंधू भाऊ एवढ्या वीस वर्षानंतर ना एकत्र आल्यामुळं कदाचित महाराष्ट्रातील जनता आहे त्यांच्यावरती पुन्हा प्रेम दाखवणार आहे आणि जे महाराष्ट्रातील जनता बऱ्याच वर्ष वेट करतच होती. आणि याच्या पुढे जाऊन सगळ्यात मोठा मुद्दा हा होता की ठाकरे कुटुंबियातील तिसरे तिसरे राजकीय वंशज ते म्हणजे अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे दोघेही रा मंचावरती उपस्थित होते आणि या दोघांच्याकडे सगळ्यांचं लक्ष होतं की येणाऱ्या राजकारणात या दोघांची भूमिका काय असेल. तर एकाच मंचावरती दोघे उपस्थित झाल्यानंतर ना दोघांनी एकमेकाला पहिल्यांदा आमंत्रित केलं, आमंत्रण दिलं, स्वागत केलं. त्याचबरोबर त्यांनी येणाऱ्या सगळ्या प्रत्येकांचं स्वागत केलं आणि स्वतःही या पुढे येऊन जनतेच्या पुढे येऊन हे आवाहन केलं की आम्ही इथून पुढे एकत्रच असू. बरेचसे लोक पाठीमागून रात्री किंवा दिवसा सकाळी भुंकणारच होती पत्रकार परिषदेत येऊन, हे त्यावेळेस ठरलेलंच होतं. आणि त्याच पद्धतीनं दुसऱ्या दिवशी टी व्हीला न्यूज येतात की कोणाचं काय मत होतं आणि कोणाचं काय मत होतं. देवेंद्र फडणवीस आणि अमृता फडणवीस यांच्या म्हणण्यानुसार ही सभा फक्त हिंदी भाषेच्या सक्तीवरून करण्यात आलेल्या आंदोलनाचा विजयाचं प्रतीक होतं. आणि त्याबरोबर झालेल्या संपूर्ण भाषणामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या भाषणामधून असं काहीतरी वेगळं दिसत होतं की ही कोणती राजकीय बैठक आहे असं फडणवीस यांचं म्हणणं होतं. आणि दुसऱ्या बाजूला तर शब्दांची टोलवाटोलवी तर नक्की होणार होती, कारण राज ठाकरे तर मंचावरती असतील तर नक्कीच महाराष्ट्राचं राजकारण हे पेटल्याशिवाय राहत नाही हे सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यामुळेच सगळ्यात मोठा मुद्दा होता की एकनाथ शिंदे माजी मुख्यमंत्र्यांचं काय याच्यावरती भाषण असेल किंवा याच्यावरती काय त्यांचं कॉमेंट असेल. ज्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने यावरती विचारलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, हे तर तीन वर्षापूर्वी एक पिक्चर आलेला पुष्पा पिक्चर, त्याच्यावरती केलेल्या उद्धव ठाकरेंनी केलेल्या कॉमेंटवरती एकनाथ शिंदेंनी सकट उत्तर दिलं. आणि एवढंच नाही तर बऱ्याचशी अशी मंडळी होती ज्यांनी आपापलं मत व्यक्त केलंय राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या भाषणाच्या विरोधात. ही चक्क फक्त मराठी भाषेवरचा विजय नव्हता तर ह्यांचं हे राजकारण पेटलेलं, अंतर्गत राजकारण आणि याच्या पुढे येणारं मराठा राजकीय भूकंप हे कदाचित या येणाऱ्या या झालेल्या मोर्चामधून किंवा या झालेल्या मीटिंगमधून दिसून आलेलं आहे.